नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न पाहणार आहोत ज्ञानाच्या शोधामध्ये. इंटरनेट वापरण्यासाठी कोणते सॉफ्टवेअर लागते? तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
उत्तर आहे मित्रांनो ब्राउझर, कारण ब्राउझर हे सॉफ्टवेअर आपल्या वेबसाईट उघडायला मदत करते. कंप्युटरची कायमची मेमरी कोणती आहे? उत्तर आहे मित्रांनो रोम, कारण ही मेमरी वीज गेल्यावर तरी माहिती जतन करून ठेवते.